Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाकडून संपूर्ण वर्षभरात छपाई होऊन सिद्ध झालेली पुस्तके दरवर्षी 27 फेब्रुवारी मराठी भाषा गौरव दिनी प्रकाशित करण्याची मंडळाची अनेक वर्षांची परंपरा आहे. यानुसार अत्यंत मौलिक अशा नव्या 39 पुस्तकांचे प्रकाशन मराठी भाषा गौरव दिनी मंगळवार दिनांक 27 फेब्रुवारी 2024 रोजी यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान येथे करण्यात येणार असल्याची माहिती मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सदानंद मोरे यांनी दिली आहे. महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाच्या स्थापनेपासून मंडळाने पुस्तक प्रकाशन या मुख्य उद्दिष्टानुसार आज मितीपर्यंत 666 ग्रंथ प्रकाशित केले. मागील वर्षभरात छपाई झालेल्या 39 पुस्तकांमध्ये प्रामुख्याने डॉक्टर अरुणा ढेरे लिखित भारतीय वीरांगिनी हे पुस्तक प्रकाशित करण्यात येत आहे. या ग्रंथामध्ये भारतीय पातळीवरील काव्यविश्वातील कवयित्रींची, संत आणि भक्त अशा स्त्रियांची कला संबंध पार्श्वभूमी, त्यांनी निवडलेले भक्तिमार्ग, त्यांचा परमार्थ विचार, लौकिकाविषयीची त्यांची दृष्टी, त्यांनी केलेले कौटुंबिक आणि सामाजिक संघर्ष आणि त्यांची जीवन साधना आणि त्यांनी व्यक्त केलेले स्त्रीत्वाचे संवेदन यांचे दर्शन होते. तर चंद्रपूरच्या महाकालीची लोकपरंपरा माय धुरपता हा एक महत्त्वपूर्ण ग्रंथ संजीव भागवत यांनी लिहिला असून हा ग्रंथ मंडळाकडून प्रकाशित केला जात आहे. मातृदेवता आणि त्यांचे अस्तित्व सर्वसामान्यांमध्ये अजूनही कसे अबाधित आहे याचा दाखला हा ग्रंथ देतो. लोकसाहित्याचे अभ्यासक, संशोधक यांच्यासाठी हा ग्रंथ दिशादर्शक असा आहे. मंडळामार्फत प्रकाशित होत असलेल्या या अन्य महत्त्वपूर्ण पुस्तकांमध्ये महाराष्ट्राच्या भौतिक प्रगतीबरोबरच भाषा, साहित्य, कला, कल्पना, वस्त्रप्रारणे, खाद्याभिरुची, नीतिसंकल्पनांचा आशय केंद्रस्थानी ठेवून महाराष्ट्राचा विस्तृत विवरणात्मक असा सामाजिक सांस्कृतिक स्थित्यंतराचा इतिहास मांडणारा महाराष्ट्राच्या सामाजिक सांस्कृतिक स्थित्यंतराचा इतिहास खंड 2 1901 ते 1950 भाग 1 आणि भाग 2 हा रमेश वरखेडे यांनी लिहिलेला ग्रंथ, कैलासवासीय प्राचार्य रामदास डांगे आणि कार्यकारी संपादक श्रीमती सुप्रिया महाजन यांनी संपादित केलेल्या मराठी व्युत्पत्तिकोश हे पुस्तक, श्रीमती मंगला वरखेडे यांनी संपादित केलेल्या अक्षर बाल वाङ्मय या प्रकल्पातील तिसरा खंड भ्रमणगाथा हा खंड, श्री बाळकोबा नरहर भावे बाळकोबा भावे यांचे समग्र वाङ्मय 4 खंडात प्रकाशित करण्याचा प्रकल्प मंडळाने पूर्ण केला असून डॉक्टर विश्वास पाटील यांनी संपादन केलेल्या या प्रकल्पातील खंड 3 आणि खंड 4चा समावेश आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.